पालक. समजलं का? समजून घेण्याच्या पलीकडे आहेत.
शाळेत जाऊन तिथं प्रार्थना शिकवायची, तिथं जाऊन सुरुवात करायची.
अहो, याला कोठारला ज्यांचा मी 17 तारखेला हे केला, एकसष्टी साजरी केली, ज्या 40 विद्यार्थ्यांवर कोठारची आदिवासी लोकांची शाळा सुरू झाली, त्या 40 विद्यार्थ्यांचे आज 1400 विद्यार्थी आहेत. आणि 1400 विद्यार्थी त्यांना याच्यासाठी मी आणि आपले काय ते नाही ते त्यांचे काय नाव होतं बरं, नाही नाही पुजारी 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 साहेब बँकेवाले, ते त्यांची गाडी घेऊन जायचो, नाहीतर नंदुरबारपर्यंत STने जायचं, तिथून गाडी पकडायची आणि ज्ञान संविधान वर्गासाठी शुक्रवारी जाऊन तिथला ज्ञान संविधान वर्ग दर आठवड्याला जाऊन ही एवढी प्रगती ज्ञान संविधान वर्गातूनच झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण त्यांचे पालक त्यांच्या कर्मामध्ये काहीच नाही आदिवासी लोकांच्या, त्यांना अन्न वस्त्र निवारा या गोष्टी पाहिजे तशा मिळालेल्या नाहीत. समजलं का? अन्नाची कमतरता, ते दारू पिऊन पडायचं वगैरे, व त्या लोकांची जी सेवा झाली त्या लोकांच्या याच्यातनं डॉक्टर झालेले आहेत, वकील झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, कोणत्या क्षेत्रात त्यांची प्रगती झाली नाही असं नाही. आणि त्यावेळेला पहिल्यांदाच ज्या वेळेला ते गेले, डॉक्टर गेले, त्यावेळेला दादांचा बाबांचाच टाक जो होता तांब्याचा, तो त्यांना दिला होता. म्हणजे शक्ती कोणाजवळ आहे? बाबांजवळ. आणि बाबांनी मानवता धर्माची स्थापना केली आहे, म्हणून हे मानवता धर्माचं कार्य करण्यासाठी त्यांना त्यावेळेला तांब्याचा टाक दिलेला होता.
नाही, पण पालकांची जबाबदारी जास्त आहे. मी तर म्हणतो ज्ञानसाहेबांना मला पाठवायची, पण पालकच पाठवत नाही तर मग बालक कसे येणार?
हो, पण ते नाही नाही, पालक पाठवत नाही म्हणजे पालकांना जाणीवच नाही. संस्कार व्हायचे तर ते बाल्यावस्थेतच होतील. समजलं का?
पण मग पालकांना त्याचं महत्त्व केव्हा कळेल?
मोठे नाही महत्व आता ते ज्यांचा नशिबी नसेल तर त्याला तुम्ही काय करणार?
पालकांना त्याचं महत्व मुलं वाया जायला लागल्यावर कळेल.
हा. <laughs> समजलं का?
संध्याकाळी नंतर मग काय ॲप्टिट्यूड
नाही, आता झालं, एकच जागी येतो.
तिथे जाऊ शकतो, मग इथे का नाही?
<laughs>
तोच माझा प्रश्न आहे की पालक सगळे क्लासेस लावतात, म्हणजे गाण्याचा क्लास लावतात, व्यायामाचा क्लास लावतात, म्युझिकचा क्लास लावतात, सगळे क्लासेस लावतात, पण ज्ञान संवेदना वर्गाला जर पाठवा म्हटलं ना तर तयार नसतात ते. त्याच्यात ऑप्शन काढतात की नाही नाही त्याचा तो क्लास आहे, तो अर्जंट आहे, ट्युशन आहे, आणि इकडे पाठवत नाही. माझा प्रश्न तोच आहे की मग पालकांसाठी काय करायचं?
जबाबदारी आपली समजून जर विद्यार्थ्यांना आणलं किंवा आपल्या पाल्याला आणलं तरच त्याचा उपयोग होईल, नाही तो होणार नाही.
पहिल्यांदा पालकांना याचा इम्पॉर्टन्स समजला पाहिजे.
मी तेच म्हणतो ना, मग पालकांसाठीच एक वर्ग काढायला पाहिजे.
याचा जो संबंध आहे हा ऋणानुबंधांशी आहे, हे तुम्हाला सांगायला पाहिजे. काका शशी काकांनी शोभा ते जी म्हणली की पालकांनी त्यावेळी घरी बसायला पाहिजे त्या दरम्यान किंवा त्या दरम्यान अगदी त्या दरम्यान नाही, पण जेव्हा तुम्ही सगळे घरी असाल आपल्या मुलांबरोबर, मुलगा बसो न बसो तो आजूबाजूला फिरणार, तुम्ही तिथं बसून ते म्हणलं पाहिजे. 2 दिवस तो बसणार नाही, तिसऱ्या दिवशी तो बसेल म्हणेल. आणि दुसरं म्हणजे कसं आहे, ह्या ज्या वेळा आहेत, आपण आरती किती वाजता करतो सकाळी किंवा साधना 8, संध्याकाळी आरती किती वाजता सुरू करतो?
8 वाजता, 7 वाजता.
ह्या दोन्ही वेळा बाबांनी दादांना दिलेल्या आहेत, हे लक्षात घ्या.
बरोबर.
की बाबा दादांना म्हणले मी तुझ्या प्रत्येक कार्यकेंद्रावर हजर असेन रोज सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता, जे भक्तभावी दर्शना येतील त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी तिथं हजर आहे प्रत्येक केंद्रावर.
नाही, त्याचं वाक्य गुरुवाणीत काय आहे, जगाच्या पाठीवर मी कुठेही असलो तरी मी 7 वाजता इथे हजर असतो, असं वाक्य आहे गुरुवाणीमध्ये.
आणि 10 मिनिटाशिवाय जास्त थांबत नाही. आरती वेळ असली तर 8-10 पासून विभूती निघून जातात, काही उपयोग नाही तुमच्या त्या आरती.
ते जर आशीर्वाद घेऊन हजर असेल, आपण जर नसलो तर, म्हणून 7 वाजता सुद्धा आपण बसायचं शक्य असेल सांगितलं, नाहीतर कुठल्या वेळी तुम्ही संध्याकाळी बसा, आशीर्वाद तो मिळणार नाही, पण ती मुलं आपल्यावर बसतील. आणि ऋणानुबंध कुठला असतो संध्याकाळी?
इतरे जन
सकाळी ऋणानुबंध कुठला असतो?
देवदेवता
देवादी
देवादी
मग जर दादाने सांगितलं की जर तुम्ही ह्यांनी सांगितलं तुम्ही मुलांना घेऊन जर संध्याकाळी बसलात तर मुलं बाहेर जायची त्यावेळेला राहतील आणि मुलांना वाईट सवय लागण्याची, मुलं बिघडण्याची, मुलं वाया जाण्याची हीच वेळ असते.
थांबतील.
कारण इतर ऋणानुबंध त्यावेळी जोरात काम करत असतो.
म्हणून संध्याकाळी जास्त
त्यावेळी दादांनी तुम्हाला इतर स्तोत्र म्हणायला सांगितली, म्हणजे काय केलं, तुमचा इतर ऋणानुबंध देवातील ऋणानुबंधाशी जोडून दिला.
हा,
आणि
पहिल्या साधना संमेलनामध्ये सगळे.
देवातील ऋणानुबंधाशी जोडून दिल्यामुळं तुमची मुलांना वाईट सवय लागत नाही. ते बाहेर जाऊन जी फिरणार असतात मुलं 7 वाजता या कट्ट्यावर त्या कट्ट्यावर, तो ऋणानुबंध देवातील ऋणानुबंधाशी तुमचा जोडून दिला न कळत.
पण ते सारखं मागे लागून मागे लागून करायचं.
म्हणजे तुम्ही पण मोबाईल बघणार नाही, मुलं पण काही करणार नाही.
म्हणून जनरली 7 दरम्यान साळुंका म्हणले बरोबर आहे, ही पालकांची जबाबदारी आहे. पालकांनी वेळ नाही असं म्हणता कामा नये. तुम्ही वेळात वेळ काढून मेसेज बघता ना, संध्याकाळी जेवण आहे, तुम्ही जेव्हा झोपता काहीतरी बघता, आज काय मेसेज बघूया, कोणाला काय करायचं, मग तो देवाशी बसेल तर मग काय होतं?
मी मध्यंतरी
7 वाजता हा ऋणानुबंधाचा विषय.
कॅलिफोर्नियामध्ये आग लागलेली बघितली होती. ती कशाने लागली होती? इकडे विश्वास जरा, कशाने लागली होती? तर तो व्हिडिओ मी माझ्या नातीला दाखवला. म्हटलं तुम्ही किती शहाणे असलात आणि 55,000 रुपये पगार मिळवत असलात तरी देवाच्या तिथे तुमचं शहाणपण काय चालत नाही. हे मग म्हटलं काय झालंय ते सांग. कॅलिफोर्नियात रे आग. देवाविषयी वाईट उद्गार काढले. मग ह्यांना वाटायला की आमच्यापुढे कोण नाही, एवढं गोल्ड मेडल मिळालं आम्हाला, असं झालं आणि तसं झालं. आणि जी आग लागली ती कंट्रोल करता येईना. तुम्ही वाचलंच आहे. म्हटलं हे बघ, आता ती संध्याकाळी 7ला आमच्याबरोबर आरती म्हणायला बसती, म्हणजे रामरक्षा वगैरे साधना करतीये, म्हणजे करू होऊ शकतं. असे व्हिडिओ बघा, त्यांना दाखवा की काय काय होऊ शकतं आणि काय होऊ नाही शकत.
आता काकांनी कॅलिफोर्नियाची गोष्ट सांगितली. आता तुमचा जो प्रश्न होता त्याच्या संदर्भात मी तुम्हाला एक दोनच गोष्टी सांगतो. माझी मुलं जेव्हा LKG UKGला होती त्यावेळेला मी त्यांना शाळेत सोडायला जायचो. आता आपण जवळ सर्व पालक शाळेत सोडायला जातो मुलांना, तसं जायचो. तर तिथं सुरुवातीला गेल्यानंतर प्रार्थना वगैरे शाळेत होतात, तशी प्रार्थना व्हायची, पण काही मुलं म्हणायची, काही जण नाही. म्हणून मी शाळेतल्या मॅनेजमेंटला विनंती केली की ह्यांच्यासाठी मी एक प्रार्थनेचा वर्ग घेऊ का, आणि त्याप्रमाणे त्यांनी परवानगी दिली. मग त्याप्रमाणे मी दर शनिवारी मुलांची शाळा सकाळी असताना तिथं जाऊन दैनंदिन प्रार्थना मी सांगायचो आणि ते म्हणायचे. आणि तिथं सर्व जाती धर्मातली मुलं असल्यामुळं त्यांना सर्वांना समजावी, प्रार्थनेचा अर्थही समजला पाहिजे आणि प्रार्थना कशासाठी हे कळलं पाहिजे. त्याच्याबद्दल सुरुवातीला फक्त प्रार्थना सांगितली आणि त्याचं महत्त्व सांगून दिलं. आणि मग दैनंदिन प्रार्थना हिंदीतली त्यांना सांगत होतो. तर एक वर्षभर मी ते केलं आणि नंतर त्या हेडमिस्ट्रेसना सांगितलं की तुम्ही रोज ही प्रार्थना आपल्या शाळेच्या बाकीच्या प्रार्थनेबरोबर म्हणून घेऊन चला. त्या हेडमिस्ट्रेसनी आपला जॉब सोडला आणि ते दुसरीकडे कामाला गेल्या, पण पुढच्यानी केलं नाही. पण ती मुलं मला जेव्हा पण भेटायची तर सर तुम क्यों नहीं आ रहे, तुम अगर आज आते थे तो ये बहुत अच्छा लगता था, असं त्यांनी सांगितलं. मग त्याच्यानंतर मी पुन्हा त्यांना जाऊन सांगितले की ही प्रार्थना सांगा, आणि तेव्हापासून ते शाळेमध्ये प्रार्थना म्हणायला लागले.
त्यानंतर मी जेव्हा एका सीकॅप संस्थेमध्ये, म्हणजे एक मुस्लिम संस्था आहे एज्युकेशनल, तिथं सर्व्हिसला होतो, त्यावेळेला मी माझी सुरुवात, माझा पहिला क्लास असला की नाही ते दैनंदिन प्रार्थनेतूनच सुरुवात करायचो. म्हणजे पहिल्यांदा सगळ्यांच्याकडनं प्रार्थना म्हणून घेणार आणि मग माझा क्लास घ्यायचो. तर मी क्लास घेत असलेल्या वरच्या मजल्यावरती ती प्रार्थना ऐकू जायची. तर तिथं आर्किटेक्चर डिपार्टमेंटमधल्या एका शिक्षकाने मला विचारलं की तुम्ही जी काय प्रार्थना सांगताय त्याच्यामध्ये म्हणाले आम्ही मुसलमान लोक आणि आम्हाला देव अल्लापेक्षा मोठा आम्ही कोणाला मानत नाही किंवा अल्लाच्या बाजूला कोणाला बसवत नाही, तर तुम्ही ही जी प्रार्थना सांगता त्याच्यामध्ये बाकीच्यांचा पण उल्लेख करता, तर असा का? तर ते म्हणाले, म्हटलं ठीक आहे, तर तुम्ही आणि काय प्रश्न असेल तर विचारा, मग मी तुम्हाला उत्तर देतो. तर ते म्हणाले की अल्लाला मी सर्वात मोठा मानतो, त्याच्या मार्गापर्यंत घेऊन जाणारे असले तरी सुद्धा त्यांचा उल्लेख आम्ही करत नाही. तेव्हा म्हणालो की एक मला छोटंसं उदाहरण द्यायचं दिलं तर चालेल का? तर तेव्हा त्यांना मी म्हटलं की माझा मुलगा आत्ता मॅट्रिक झालेला आहे आणि त्याला जर मी कुठंतरी ॲडमिशन घ्यायची असेल, सायन्सला असो किंवा कॉमर्सला असो किंवा पॉलिटेक्निकला असो, तर तिथं जेव्हा येईन तर तिथं मला आल्यावरती असं काही यांच्याकडनं कळतं की बाबा मुलाचं एज्युकेशन कसं आहे, गणितात किती मार्क्स पडलेत, त्याचं ड्रॉइंग कसं आहे, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करता करता मला एकट्याने सजेस्ट केलं की बाबा तुमच्या मुलाचं ड्रॉइंगही चांगलं आहे आणि काय म्हणतात मॅथमॅटिक्स पण चांगलं आहे, तर त्याला आर्किटेक्चर का विचार करत नाही? म्हणून मग आर्किटेक्चरच्या बद्दल विचार करण्यासाठी मी तुमच्या डिपार्टमेंटला येतो आणि विचारतो, आणि तेव्हा तुम्ही त्याला त्याच्याशी बोलता आणि तुम्हीच आम्हाला सजेस्ट करता की त्याला आर्किटेक्चर लावा, आणि तो आर्किटेक्ट होतो, एक 10 वर्ष इकडे तिकडे सर्व्हिस करतो आणि स्वतःचा बिझनेस उभा करून एक मोठ्या लेवलला 15 वर्षानंतर येईल. पण तेव्हा त्याची जो कोणी इंटरव्ह्यू घेईल किंवा तू एवढं कसं काय ह्या फील्डमध्ये सक्सेस झालास, तर त्यावेळेला तो सांगेल की मला ह्या सरांनी सांगितलं होतं की तू आर्किटेक्चर हा भाग निवड. म्हणजे हे ठरलं तो कुठलं की अल्लाने त्याला जन्माला घातलं की तो आर्किटेक्ट व्हावा, हे आपल्याला दिसत नाही किंवा कळत नाही, पण ते जाणून कोणी दिलं तर त्या शिक्षकाने. म्हणजे कोणाला महत्त्व जास्ती आलं? अल्लापेक्षा जास्ती आम्ही तुम्हाला महत्त्व देणार, कारण तुम्ही अल्लापर्यंत घेऊन जायची चा मार्ग दाखवलात, त्याप्रमाणे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या. तर तसं आपल्याला आपल्या मुलांमध्ये काय आहे महत्त्वाचा गुण, कुठला आहे, कुठला त्यांना समजावून सांगितलं तर त्यांना पटेल, किंवा ते कशामध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होतात. आता असं आहे की प्रत्येकालाच इंजिनियर व्हायचं आणि डॉक्टर व्हायचं आणि लाखोने पैसे कमवायचे शक्य नाही आहे, पण अशा अनेक ब्रँचेस आहेत की जिथं आपण काही ना काहीतरी कार्य करू शकतो. तर अशा दृष्टीनं काय करावं ह्याचा विचार करायचा तर आधी आपण आपल्या पाल्यांना तयार करायला पाहिजे. आणि तसं शाळेतून जाऊन प्रार्थना शिकवायला लागल्यावरती तर शाळेची तर पण ऊर्जित अवस्था होते आणि मुलांची पण ऊर्जित अवस्था. आणि त्यावेळेला मी जे एक वर्षभर शिकवायला जात होतो त्या मुलांना, ती सगळी मुलं आज वेल सेटल्ड आहेत.
कारण एकच, ही दैनंदिन प्रार्थना.
एक 5 मिनिटाचा ब्रेक आपण घेऊ आणि मग परत पुढच्या चर्चासत्राला सुरुवात करू.